हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत सकाळच्या अकरा आणि इथे मी सुरू केलेले आहे करंजी बनवायची तयारी. तर करंज्या बनवणं हे खूप किचकट काम आहे. इतर कुठलंही फराळ बनवणं हे थोडंसं सोपं असतं, पण करंज्या बनवणं हे खूप अवघड असतं आणि खूप वेळ पण लागतो, पूर्ण दिवस करंज्या बनवायला जातो. त्यामुळं ना मी अगोदर हेच काम करावे करावं असं ठरवलं. बाकीचं नंतर चिवडा वगैरे, चकली वगैरे हे सगळं नंतर करता येईल आरामात, पण हे मेन महत्त्वाचं काम हे अगोदर करून घ्यावं. आणि तसंच ना वैभव दादाला करंज्या भरपूर आवडतात, त्यामुळं त्याच्यासाठी अगोदर करंज्या बनवायच्यात. बाकी अनुष्काला आणि तिच्या पप्पाला ना दुसरं काही फराळ वगैरे म्हणजे चिवडा, शेव झालं तर चकली वगैरे हे सगळं आवडतं, पण त्यांना करंजा आवडत नाही. करंजा फक्त मी आणि वैभवदादाच खातो. त्यामुळं ना जास्ती पण मी करंजा बनवणार नाही, सगळं बनवणार आहे पण थोडं थोडं बनवणार आहे, जास्ती एकदम बनवणार नाही. तर इथे आता मी ना पाव किलो खोबरं घेतलं होतं करंजी बनवण्यासाठी. तर खोबरं ॲक्च्युली ना किसणीने किसून टाकायचं असतं. जे किर करंजीचं जे बाकूर असतो ना त्याच्यामध्ये खोबरं खिसून टाकलं जातं, पण त्याला ना भरपूर वेळ लागतो आणि ना एकट्याने हे सगळं काम करायचं म्हणा तर खूप अवघड होतं. त्यामुळं मी हे ना शॉर्टकट रस्ता म्हणजे पकडला आहे. तर मी आता ते खिसणीने खिसत बसण्यापेक्षा ना मी अशा प्रकारे पाव किलो खोबऱ्याचे काप केले एकदम पातळ पातळ आणि त्यांना हलकं असं भाजून घेतलं, म्हणजे कुरकुरीत होतील तसं. म्हणजे जाळून पण टाकायचं नाही खोबरं जास्ती, फक्त हलकं असं त्याला गरम करून घ्यायचं आणि नंतर त्याला ना मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे वाटून घेणार आहे बारीक एकदम. आणि चव तर तीच असते, सेम सेम तसंच लागतं, फक्त की जे किसणीने किसलेलं असतं त्याला जास्ती वेळ लागतो आणि ते रोल आहे किसणीने किसून टाकायचा. पण हे अशा प्रकारे पण कोणी कोणी असं वाटून पण टाकतं अचानक, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये म्हणजे लहान मुलं आहे किंवा मदत करायला कोणीच नाही तर त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ना हे असं करतात यूज बायका. तर हे बघा आता व्हिडिओमध्ये ना दरवाजा वाजवण्याचा आवाज येत असेल, तर मी व्हॉइस ओव्हर करायला बसले होते आणि म्हणजे मुलं वाजवत होते बाहेरून दरवाजा. तर ना आजकाल म्हणजे सगळेजण जमा झालेले आहेत, दिवाळी आहे त्यामुळं म्हणजे माझी लहान बहीण, तिचे मुलं आणि माझ्या मधव्या बहिणीचे दोन मुलं, झालं तर दादा वहिनी, मम्मी पप्पा हे सगळेजण जमा झालेले आहेत. आणि यंदाची दिवाळी जी आहे ती दादाच्या नवीन फ्लॅटवरती करणार आहेत सगळेजण. त्यामुळं मुलं येतात, वाजवत राहतात, काही ना काहीतरी गोंधळ असतो मुलांचा चालू. त्यामुळं ना मला गेल्या तीन ते चार दिवस झाले मला व्हिडिओ म्हणजे अपलोड करताच आला नाही, कारण की घरात जास्ती एकदम म्हणजे गोंधळ असला ना तर व्हिडिओ बनवणं किंवा व्हॉइस ओव्हर वगैरे करणं हे थोडंसं अवघड जातं आणि त्याचबरोबर ना काम पण असतं भरपूर, त्यामुळं व्हिडिओ अपलोड झाला नाही, तीन ते चार दिवस झालं, तर माफी असावी त्याच्याबद्दल. तर आता इथे खोबरं जे आहे ते दोन बॅचमध्ये मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे एका बाजूला मी खोबरं वाटून घेतलं बारीक एकदम, आणि त्यानंतर इथे ना कढई जी आहे ती धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलं. तर तुम्हाला वाटत असेल की तूप असं का दिसतंय, कलर थोडासा लालसर असा दिसतोय, तर डीमार्टमधलं तूप ना ते पिवळं पिवळं दिसतं, पण हे ना गावाकडून आणलेलं तूप आहे आणि थोडंसं जास्ती जर कुठलं तूप कडवलं असेल ना तर त्याचा कलर अशा प्रकारे दिसत असतो, थोडासा लालसर असा. तर तूप घेतलं दोन चमच्या आणि त्यामध्ये मी ना हा एकदम बारीक असा रवा एक वाटी भरून टाकलेला आहे रवा, आणि हा रवा आता मी व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. तर मापाच्या प्रमाणे जर सांगायचं असेल तर दोन वाट्या हे जे खो खोबरं आहे ना वाटलेलं, तर ते दोन वाट्या भरून होतं. वाटून झाल्याच्या नंतर मी त्याचं माप घेतलं होतं, तर दोन वाट्या हे खोबऱ्याचं खीस होतं आणि त्यानंतर एक वाटी त्याच मापाने एक वाटी रवा घेतलेला आहे एकदम बारीक. तर आता हा रवा जो आहे तो एकदम असा गोल्डन होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे, आणि याचा कच्चा कच्चेपणा जो आहे तो गेला पाहिजे इतपत त्याला फ्राय करायचा आहे. आणि साजूक तुपामध्ये रवा भाजला ना तर खूप सुगंध सुटला होता घरामध्ये. तर ॲक्च्युली मला आणि वैभवदादाला कुठलीही काही वस्तू बनवायची म्हणलं ना तर आम्हाला तूप टाकलं तर खूप टेस्टी वाटते ती वस्तू, पण अनुताईला मात्र ना वास जरी आला तुपाचा तरी पण तिला आवडत नाही, त्यामुळं ती करंजा खात नाही, त्यामुळं मी याच्यामध्ये तूप टाकलं आहे. तर आता इथे बघा खोबऱ्याचं खीस एक वाटी अगोदर घेतलं होतं, त्यानंतर दुसरी वाटी टाकली, तर दोन वाट्या झालं खोबऱ्याचं खीस आणि एक वाटी झाला रवा. तर अशा प्रकारे हे मिश्रण जे आहे ते मी ह्या मोठ्या वाडियामध्ये घेणार आहे आणि त्यानंतर टाकणार आहे याच्यामध्ये पिठी साखर. तर पिठी साखर टाकताना कधी डायरेक्टली असं टाकायचं नाही, नाहीतर ना त्याच्यामध्ये ते बारीक बारीक अशा गुठळ्या वगैरे असतात, तर ते ना नंतर खूप परेशान होतं ते गुठळ्या फोडण्यामध्ये वगैरे, त्यामु त्यामुळं ना मग मी अशा प्रकारे सोपी पद्धत यूज केली. तर चाळणीने चाळून घेतली मी पिठी साखर, जेणेकरून त्याच्यामध्ये जे गुठळ्या आहेत त्या जाणार नाहीत ह्या बाकूरमध्ये. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडंसं ड्रायफ्रूट, तर मनुके, काजू आणि बदाम एवढंच फक्त मी घेतलं आहे. तर हे याच्यामध्ये ॲड केलं, जेवढं आपल्याला पाहिजे असतं तेवढं आपण याच्यामध्ये ॲड करायचं असतं ते.
आणि आता पिठी साखर, रवा, खोबरं आणि ड्रायफ्रूट हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पण याच्यामध्ये ना एक कमी होती आणि ती म्हणजे मीठ. तर मीठ ना कुठल्याही पदार्थ बनवताना मीठ जर कमी असेल तर तो पदार्थ बेचव होत असतो. त्यामुळं आता मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ चवीपुरतं. आणि मीठ टाकल्याशिवाय कुठल्याही पदार्थाला चव येत नसते. तर आता मीठ टाकल्याच्या नंतर हे सगळं जे आहे ते वापस मी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं. आणि हे सगळं चालू असताना इथे बघा बाहेर काय चालू आहे. हे माझ्या बहिणीची मुलं, दोन माझी मुलं, म्हणजे हे सगळ्यांचा गोंधळ चालू आहे. यांचं रील बनवणं चालू होतं, तर पूर्ण घरामध्ये गोंधळ गोंधळ चालू होता. आता मी तुम्हाला दाखवते थोडंसं रियालिटी याची.
एक ब्लू, एक पिंक, एक ब्लू करूया.
हा, ए, मला पिंक दे.
तर एक ब्लू झाला, एक पिंक. पिंक.
पिंक
पिंक आहे ना, हे दोन आहे की दोन कलर आहे.
हे नाही, असं सेम सेम नको, अलग अलग करा, मगच मजा येते.
हा, अलग अलगच करा, चांगला दिसेल. म्हणजे असं ढकलून ढकलून एकमेकाला नसतात.
हा, तुम्ही आहे ना, तुम्ही ना मला गॅपच नका देऊ, असंच करा. चला, आधी आधी उलट घाल ना, आधी आधी थांब थांब थांब, उलट घाल, उलट घाल, उलट घाल. ब्लू पिंक ब्लू पिंक करूया.
तर आता ह्या बहीण भावंडांचा बाहेर ग गोंधळ चालू होता आणि त्याचबरोबर मी त्यांचा गोंधळ बघत बघत हे सगळं करत होते, करंजीची तयारी. तर बाकूर बनवून तयार झालेला आहे आणि आता मी करंजीसाठी पीठ मळून घेणार आहे. तर इथे मी मैदा घेतलेला आहे चार वाट्या. तर चार वाट्या पूर्ण ह्या चाळणीमध्ये बसणार नाही आताच, त्यामुळं थोडंसं त्याला चाळून कमी करते मी. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये एक वाटी प्लस ॲड करते. आणि आता याच्यामध्ये चार वाटी मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि त्याच वाटीने इथे अर्धी वाटी तूप मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आणि तूप ना अशा हात म्हणजे हाताने ना एकदम व्यवस्थित असं त्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तूप आणि मैदा एकदम असं मिक्स होतो तेव्हा त्याचा ना मुटका बनला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. जेव्हा त्याचा मुटका बनतो ना तेव्हा समजायचं की आपण तूप आणि मैदा व्यवस्थित असं योग्य प्रमाणात घेतलेला आहे. तर त्यानंतर ना इथे आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे मैद्याचं पीठ जे आहे ते मळून घेणार आहे.
आणि मुलांचं एक रील बनवून तयार झाली की लगेच दुसरी रील बनवायचं असं काम चालू होतं त्यांचं, कारण की बऱ्याच दिवसाच्या नंतर हे सगळेजण एकत्र आले होते. तर हे हे ना जेवढे काही दिसत आहेत तुम्हाला हे सगळे आमच्या म्हणजे आम्हा तिघी बहिणींचे मुलं आहेत हे. आणि बाकी भावाचं तर तुम्हाला माहितीच आहे अन्वी मॅडम. तर हे जे आहेत हे आमच्या तिघींची मुलं आहेत सगळे. आणि आता इथे माझं करंजा बनवायचं खूप महत्त्वाचं काम बाकी होतं आणि ह्या लोकांनी रील बनवण्यासाठी हे बेलणं घेतलं होतं. तर बेलणं माझ्याकडे एकच आहे, दुसरं होतं पण ते भेटत नाही सध्या. तर मी सांगत होते की मला अरे मला करंजा बनवायला सुरुवात करू द्या, कारण की खूप वेळ लागतो, एकटं बनवायचं मला खूप वेळ लागतो, त्यामुळं मला पटापट बनवू द्या करंजा. पण यांची काही बेलणं देण्याची तयारी नव्हती, कारण त्यांना रील बनवायची आहे त्यामुळं. तर त्यानंतर मग ना सगळ्यांनी मिळून ऑप्शन शोधला, एक बाटली वापरली माईकच्या ठिकाणी आणि त्याच्याने त्यांनी रील बनवला आणि माझं बेलणं जे आहे ते वापस दिलं. तर आता इथे ना करंजा बनवायची जी पद्धत आहे ती प्रत्येकाची आपापली वेगळी पद्धत असते, पण मी कशा प्रकारे करंजा बनवते हे तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर पीठ कसं मळायचं, भाकूर कसा बनवायचा हे तर सगळ्यांनाच माहिती असतं, पण करंजा बनवताना ना मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करंजा बनवते. इथे ना मी साचा वगैरे याचा वापर करत नाही अजिबात. तर अशा प्रकारे मी एकदम पातळ अशी पोळी इथे लाटून घेतलेली आहे, पूर्ण मोठी एकदम पोळी. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना मी ह्या एका पोळीमध्ये चार करंजा बनवणार आहे. तर हे बघा तुमच्यासोबत शेअर करते मी कशा पद्धतीने करंजा बनवल्या आहेत. तर हे अशा प्रकारे मोजून एक एक चमचा मी अशा प्रकारे चारी बाजूला हे बाकूर जे आहे ते टाकते. आणि त्यानंतर हे जे पाचचा पदर असतो करंजीचा त्यालाच फोल्ड करायचं अशा प्रकारे आणि त्यानंतर याला चमच्याने कापून घ्यायचं. तर आता इथे बघा आपल्या करंज्या छान अशा तयार झालेल्या आहेत.
तर चमचा ना थोडासा बिघडलेला होता, जुना होता, त्यामुळं त्याच्यामुळं व्यवस्थित पटापट कटिंग हो होत नव्हती, थोडा वेळ लागत होता कटिंग करायला. तर इथे बघा अशा पद्धतीने सगळ्या म्हणजे चार करंज्या एका टायमाला मी तयार करते, त्यामुळं ना करंज्या झटकेपट तयार होतात. आणि हे अशा प्रकारे करंज्या बनवायचं ना हे एकाच बारीमध्ये येत नसतं, तर याला ना थोडं थोडं प्रॅक्टिस करा करावी लागते. तर माझी ना आजी बनवायची अशा प्रकारे करंज्या आणि माझ्या आजीकडून माझ्या मम्मीने शिकले आणि माझ्या मम्मीकडून मी शिकले. तर माझी मम्मी आणि माझी आजी तर एवढे टॅलेंटेड आहे की एका चपातीमध्ये ना ते सहा करंज्या बनवू शकतात, एवढ्या त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे. आणि त्यांचं बघून बघून थोडी थोडी प्रॅक्टिस मी पण केली. तर मी एका चपातीमध्ये चार करंज्या बनवते, त्याच्यावरती मी नाही बनवत. तर आता इथे सगळ्या करंज्या पटापट बनवून झालेल्या आहेत. म्हणजे हे करंज्या बनवायचं काम ना साधारणतः दोन ते अडीच तासामध्ये माझं पूर्ण झालं हे काम. आणि त्यानंतर आता इथे मी हे करंज्या फ्राय करायला घेतलेल्या आहेत. तर आता तेल फक्त आहे त्याच्यामध्ये ना थोडासा डालडा टाकला मी तेलामध्ये, कारण की एक चमचाभर डालडा टाकला ना तर तेल जे आहे ते कमी जळतं असं म्हणतात, त्यामुळं मी पूर्ण तेलच घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर फक्त दा डालडा टाकला. तर आता हे करंज्या याच्यामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. आणि हे ना करंज्या फ्राय करायचं काम ना मला खूप सोपं वाटतं आणि आवडतं पटापट करायला फ्राय, कारण की ना जेवढं म्हणजे मेहनत ना करंज्या बनवण्यासाठी लागते ना त्याच्या एक म्हणजे कोरकासुद्धा मेहनत हे करंज्या फ्राय करण्यासाठी लागत नाही. करंज्या फ्राय करणं एकदम पटापट होतं आणि त्यामुळं मला हे काम खूप सोपं वाटतं. तर आता अशा प्रकारे ना मी एकटीने पूर्ण दिवसभरामध्ये सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे दोन ते अडीच तास लागले करंज्या बनवायला. तर आता बाहेर ना सगळेजण गेली होती, सगळी लेकरं बाहेर गेली होती बाल्कनी काय गार्डनमध्ये खेळायला, आणि त्यांच्यासोबत माझी लहान बहीण पण होती गार्डनमध्ये. तर ती आवाज देत होती, भरपूर वेळ झाला मला की येत आहे येत आहे असं बोलून आवाज देत होती, पण माझं हे काम चालू होतं. आणि हे असं काम काढलं तर ना घरामध्ये पसारा वगैरे एवढा मोठा पडलेला असतो, भांडे वगैरे घासायचे एवढे बाकी होते, आणि त्यातून अजून साहेब घरी येण्याचा वेळ पण होत होता लवकरच, तर ते येण्याच्या अगोदर स्वयंपाक पण तयार करायचा होता मला, त्यामुळं मग मी आज गार्डनमध्ये वगैरे गेले नाही. पण उद्या मात्र नक्की मी गार्डनमध्ये जाईन माझ्या बहिणीला वगैरे सगळ्या मुलांना वगैरे घेऊन. आणि एका सबस्क्रायबर ताईने एका कमेंट केली होती की ताई थोडंसं बाहेरचं पण काहीतरी दाखवा आणि घरातलेच फक्त व्हिडिओ दाखवू नका, आणि त्यांचं पण बरोबर आहे, एकसारखेच व्हिडिओ बघून थोडंसं माणसाला कंटाळा येतो. थोडंसं मी बाहेर वगैरे पण जाईन आणि तिकडचे पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. खरं तर ना आमचं गाव खूप सुंदर आहे आणि खूप म्हणजे मनमोहक गाव आहे आणि तिथलं काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवेन नक्की. नदीच्या इथे पण मी एक दिवस जाणार आहे सगळ्यांना घेऊन, तर तिथलं पण मी दाखवेन. तर हे बघा, सगळेजण बाहेर बसलेले आहेत. बहीण पण आहे माझी बेंचवर बसलेली, मुलं अनुष्का वगैरे सगळेजण आहेत आणि सगळेजण मला आवाज देत होते, पण मी मात्र येते येते आलेच आलेच असं चालू होतं माझं. कारण की घरामध्ये भरपूर पसारा पडलेला होता आणि ते लवकर आवरायचं मला पडलेलं होतं आणि स्वयंपाक पण मला आवरायचा होता. त्यामुळं मी आज तर काही वा म्हणजे बाग गार्डनमध्ये जाऊ शकली नाही. मी उद्या मात्र नक्की प्रयत्न करेन पटापट कामं आवरून गार्डनमध्ये जाण्याचा. कारण की माझ्या एका सबस्क्रायबर ताईनेसुद्धा मला म्हटलेलं होतं की ताई फक्त घरातलेच व्हिडिओ नका दाखवू, थोडंसं बाहेरचं पण काही एरिया वगैरे दाखवा तुमच्या व्हिडिओमध्ये. तर मी नक्की दाखवेन माझ्या बाहेरचा जो एरिया आहे तो. आणि तसं तर बघायला गेलं तर आमचं हे गाव खूप सुंदर आहे, खूप म्हणजे प्रशस्त असं वातावरण आहे इकडचं, त्यामुळं नक्की तुम्हाला हे वातावरण दाखवेन इकडचं. आणि आता इथे बघा रांगोळी बनवण्याचं काम चालू आहे अनुताईचं आणि अनुताईच्या छोट्या मावशीचं. तर ही माझी ना सगळ्यात लहान बहीण आहे आणि म्हणजे हिचा नंबर चौथा आहे, मी सगळ्यात मोठी आहे आणि तिचा नंबर चौथा आहे. तर आता यांचं चालू होतं इथं रांगोळी काढायचं काम आणि घरामध्ये पूर्ण अंधार केला होता, बल्ब बंद केला होता, कारण की ना घरामध्ये ते किडे येतात ना ते बल्बला, तर ते किडे आले होते, त्यामुळं मी थोड्या वेळासाठी बल्ब बंद ठेवला होता. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.